हा बरोबर, ओके, मी करतो करतो.
हे ना, हे असं असं खरवडायचं.
हा, तुम्ही पूर्ण खेकडी तर साफ करून झाल्यात. हे बघा, कवट्या त्याच्या एक साईडला केल्यात आणि साफ केलेला, आणि ज्याच्या त्याच्या कवटीचा ज्याच्या त्याच्या कवटीला लाव म्हणजे मांदा लावून घ्यायचं. बघा कसं दूध झालंय की नाही बघायला घेतलं का चम्मच?
चम्मच.
एक ठेवून घ्यायचे ना वरती.
हा, असं ठेवायचं.
हम्म. नमस्कार मित्रांनो, मी sakha. आणि मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण खूप जबरदस्त असं ट्रॅकिंग केली. ट्रॅकिंग मध्ये खेकडी वगैरे पकडल्या, घेऊन आलो, पडलो पण पाण्यात, राजूचा मोबाईल पण खराब झाला आणि तांदळामध्ये ठेवला, अजून तर काढला नाही आपण. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या खेकड्यांचं भरीत बनवणार आहे. तर बघा, हे खेकडी वगैरे इकडे साफ करायचं काम चालू आहे आर्यनचं आणि टाकाचं. तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ तर जबरदस्त झालाच आहे, पण आजचा आज पण मित्रांनो आपण आर्यनची मम्मी जबरदस्त पद्धतीने खूप छान अशा पद्धतीने त्याचं भरीत बनवते खेकड्यांचं. तर ते कसे बनवतात आता आपल्याला बघायला भेटणार आहे. फर्स्ट तर आपण खेकडे साफ करून घेऊया आणि नंतर पुढे पुढे ते कसं बनवतात ते दाखवतील. भरीत बनवण्यासाठी आपल्याला खेकडींचं बाजरी घेतली, बाजरी चांगली अशी भाजून घ्यायची आहे. नंतर ती मिक्सरमध्ये आपण बारीक पण करणार आहे. इकडे बघा, हा खोबरा पण किसून घेतलाय मसाला बनवण्यासाठी. हे बघा, आर्यनचं काम चालू आहे इकडं दूध बनवायचं. त्याच्यामध्ये गूळ वगैरे किसून त्याने टाकलाय, आहे का नाही रे आर्यन? आणि घट्ट दूध बनवतो, जे खरवस बोलतो आपण त्याला. तर म्हशीला पारडू झाले, रेडकू पण बोलतात त्याला. त्याचं एक घट्ट दूध आपण नंतर बघा चुलीवर ठेवणारच आहे शिजायला आणि ते पण खाणार आहे. आणि इकडं काम पण चालू आहे आपलं हा खेकडीचा भरीत बनवण्यासाठी मसाला वगैरे तयार आहे.
खेकडीचं.
बघा, खोबरा पण असं भाजून घ्यायचा आहे, जसं आपण बाजरी भाजून घेतली. दूध तर चांगलं हलवून गूळ टाकून आपण घेतले. आणि टक्के आता टेस्ट करून बघतोय गोड झालंय की नाही, नंतर शिजायला टाकायचंय. हे झालं की टेस्ट?
एकदम भारी झालं एकदम.
हा ना, तर आता शिजायला पण टाकूया आपण. साखर आणि वेलची बघा पाट्यावर म्हणजे वाटून घेतात.
एकदम भारी झालंय. हे धर, हे असं नको, असं ते नाही का?
आणि का वाटायची आहे तर आपण ती दुधामध्ये टाकणार आहे. इकडे बघा, राजू आणि टक्क्या दोघं पण आता दूध हे गाळून घेणार आहे, कारण की आपण जो गूळ वगैरे टाकलाय त्यात खडे वगैरे असतात कधी कधी, त्यासाठी दूध गाळून घेणार आहे, नंतर शिजायला टाकणार आहे आपण. केशर वगैरे टाकून आपण दूध शिजायला टाक ठेवतोय.
ए, तसं नको मोडू.
एवढं सारं केशर वगैरे टाकलंय. आणि बघा चुलीवर वाफेवर शिजवणार आहे.
असं इकडं मोड, इकडं इकडं मोड, असं मारा, इकडं मोड, इकडं.
टोप वगैरे ठेवून त्याच्यावर अशी काय ठेवली चाळण आहे ना,
गडा.
हा, गडा गडा ठेवला.
कडा कडा गडा ठेवून आणि त्या गड्यावर वरतून हे दूध ठेवायचे, म्हणजे वाफेने शिजणार आहे बघा.
मोड तर. हा, असंच मोड सेम. ए, तसं नाही मोडायचं, ते नाही करायचं.
आणि वरतून झाकण ठेवणार आहे आपण ना.
आता पर हा, परत ठेव.
हा, असं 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 मोड.
हम्म बरोबर.
तर हे
तिकडे नको, तिकडे नाही, इकडे असं मोडायचं.
बघा आता शिजल्यावर दाखवतो तुम्हाला कसं शिजले कसल्या पद्धतीने.
हा, तसंच मोड.
नंतर खाणार पण आहे आपण. याची टेस्ट खूप छान लागते, खरवस सगळ्यांना माहीत असेल, मार्केटला पण असतं विकायला. आणि बघा झाकण पण ठेवले, दूध इकडं शिजतंय आणि आर्यन आणि टका इकडं साफ करायचं काम चालू आहे त्यांचं. खेकडी टका खेकडी मोजतोय, किती खेकडी आपण पकडल्या होत्या.
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
वीस इकडे इकडे एकवीस बावीस
म्हणलं ना तुला पंचवीसचा टार्गेट नको ठेवू,
बावीस.
हा
पंचवीसचा टार्गेट ठेवू नको.
टार्गेट गेला पंचवीसचा, तीन कमी आता दोन काय झाला असेल परत.
त्याला म्हणलं ना भेटत नाही तिथे.
बावीस तर भेटल्यात मित्रांनो, खूप साऱ्या तरी पकडल्यात. बावीस म्हणजे खूप झाल्या आहे की नाही. आणि बघा भाजलेली बाजरी आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहे. भाजलेल्या बाजरीचा कूट तर करून झालाय. आणि इकडे बघा काय काय घेतले, भाजून कांदे घेतलेत चुलीमध्ये, कोथिंबीर आणि काय काय आहे, आणि खोबरं, खोबरं आणि लसूण, खोबरं पण भाजून घेतले.
खोबरं, लसूण.
आणि पूर्ण आता हे मिश्रण याचं याचं पण मसाला तयार करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. हे पूर्ण मिक्स करायचं आहे ह्याच्यामध्ये टाकून, कोथिंबीर वगैरे. आणि आपल्या खेकडी जास्त त्यामुळे आपण जास्त प्रमाणात हे मटेरियल बनवतोय मित्रांनो. बघा शिंगडे शिंगडे आता एक साईडला करून घेतले तिकडे पूर्ण, आणि इकडे त्यांचं चालू आहे काम. आता ही खेकडी पण परत साफ करून घेतली, मोडून तर झालेत सर्व.
पाकोड्या गे रे
मसाले वगैरे इकडे काढून घेतलेत, बाजरी पण बारीक करून घेतले आणि कुड्या आणि जे शिंगडे होते ते साईडला करून घेतलेत.
कसं करायचं आता काय सांग.
आणि आर्यन आणि टाका इकडं साफ करून घेतोय बघा खेकडी.
धर का
ठेव इथं.
तर खेकडीच्या आतली घाण आपण साफ करून घेतोय बघा. ही घाण आहे का?
नाही, हे
नाही, चांगलं आहे ना,
ते माझं
हे हे ना आपल्याला याच्यात टाकायचे.
मांद आहे. याच्यात टाकायचं रव्या म्हणजे बाजरीमध्ये.
हा.
बघा खेकडी कशी साफ करून घेतोय आर्यन, सगळी घाण वगैरे काढतोय आणि जे आपल्याला यूज होणार आहे भरीत करण्यासाठी ते फक्त घेणार आहे. अशाच प्रकारे मित्रांनो आपण पूर्ण खेकडी साफ करून घेऊया.
धर ना नीट तवर की धर हे एक नीट कर, मी ते नीट धर हे दे इकडं चल, तुझी गरज नाही.
अगं माई काय गरजच नाही, पण मी जातो आता.
गरज नाही अरे तुला मोठी गरज आहे, थांब इथं चालला
अरे
ए,
जाऊ नको चल.
हे धर उमत रे तू तवर एक हे कर दुसरी
कशी होऊन सांग,
तर तुला उमत आहे ना.
बघा आर्यन, टका आणि ताई हे सगळेजण खेकडी साफ करून घेत आहेत.
अशीच ना रे. अरे
बघा इकडे ठेवले
हम्म
बरं का याच्यात.
ठीक उमद ना का?
हे का हे आतलं जे मांद आहे तो काढून
तुला ताकदच नाही
अरे कशी उमदी देत पण ते
घ्यायचा,
आताशीच
ह्याच्यामध्येच टेस्ट राहते ना
तुला ताकदच नाही.
हा,
आता आत्ताच विषय नाही ना.
या मांद्यामध्ये.
नाही ना बाबा, पहिल्यांदा हे करीतोय मी.
अरे ताकद लावायची.
शिंगडं टाक ना ते काय काय.
चमच्यानं हे करू का, डोसळू का?
असे हे हे सगळं काढायचं.
असे काढून घ्यायचे आतमध्ये ते घाण असं.
हे हे बघ, हे ना
हा बरोबर, ओके, मी करीतो करीतो.
हे ना हे असं असं खरवडायचं.
हा तुम्ही दोघं साफ करा तर ताई इकडे भरून घेतील आहे की नाही.
हे बघ, असं असं खरवड.
हा ओके.
आणि हे बघा ठेवून कसे घेतलेत, इकडे साफ करायचं तर काम चालू आहे. आणि हे बघा हे जी कवटी काढले आणि हे जे पूर्ण आतून साफ करून घेतले तर ज्याचं त्याला लावून ठेवले बघा. हे साफ करून कवटी साईडला आणि हे मांदा साईडला, आणि हे नंतर भरून नंतर बघूया पुढं पुढं आता कसं करणार आहेत. पूर्ण खेकडी तर साफ करून झाल्यात. हे बघा कवट्या त्याच्या एक साईडला केल्यात आणि ते पूर्ण जे साफ केलेलं पूर्ण साफ केल्यानंतर पुन्हा एकदा धुवून घ्यायच्यात स्वच्छ अशा.
थांब बरं का, पाणी
पाणी वाटत आताच.
बसत नाही पण
बघा कुड्या आणि शिंगडे इकडे ठेवलेत
खुलं ना आते
उचक
आणि हा मांदा मांदा त्याच्यात टाकायचे का?
उचक
नाही,
उचक ना.
नाही ना, पाणी
ते पाणी पाणी
आणि उचक ना डब्बा उचक ना रे मला.
करता येतं. हे पूर्ण वेगवेगळे करून घेतले बघा कवट्या वगैरे याच्या.
बरं.
आणि खेकडी भरायलासाठी आता आपण घेतोय, हे कवट्या साईडला गेलेत ना.
मसाला,
हा मसाला हे बघा, जे मांदा काढलाय त्यामध्ये हा लाल तिखट मसाला, घरगुती मसाला टाकून घेतोय पहिले. आणि बघा कांदा लसूण मसाला हा पण टाकून घेतलाय
हळद
आणि हळद पावडर, किचन किंग मसाला
झाला.
प्रमाणानुसार पूर्ण जे मांदा काढलाय त्यामध्ये टाकून घेतले.
आता आपल्याला हा मसाला
हा आणि हा बघा आपण जो मिक्सरमध्ये बारीक केला होता कांदे वगैरे, कोथिंबीर आणि लसूण वगैरे टाकून तो मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतला, तो पण घेतलाय.
प्लेट घे रे तिथून. हा आपण याच्यात हा मीठ टाक बरं का रे,
प्रमाणानुसार घ्यायचे सगळं.
हम्म, किती टाकू?
आता मी सांगते तुला.
हा मांदा पूर्ण बाजरीच्या पिठामध्ये, पीठच बोलतात आहे ना,
हा पीठच
पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
टाक, मीठ
किती
टाका मीठ पण टाकायचे प्रमाणानुसार.
टाक, मी सांग टाक,
आपलं जरा खेकडी जास्त आहेत त्यामुळं आपण थोडं जास्त प्रमाण घेतले.
बस. अजून थोडासा टाक,
टाक्या बघा काम चालू आहे त्याचं.
बस.
<laughs> हे पूर्ण तेल टाक,
आता आहे ना तेल टाक,
तेल टाकू? किती टाकू? पळी नाही टाकू ना?
टाक, हा टाक,
जवळ घे जवळ घे, असं फिरवून टाक म्हणजे काय होईल,
जवळ घे,
ओके, फिरून टाकू.
टाक. हा
असं फिरवून टाकायचं. ओके,
टक्के आला पाहिजे का चित्र मोर.
किती?
बस
चालू आहे त्याचं काम.
मस्त.
बस.
ओके.
तेलामध्ये पूर्ण मिक्सर करून घ्यायचं आहे. हा मसाला पण टाकणार आहे आपण.
हा त्याच्यात अर्धा टाकणार आहे, अर्धा कालवणाला ठेवायचा.
हां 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 आणि ह्यानीच भरणार आहे का आपण खेकडी ह्या मसाल्याने?
हा हा बघ, हा मसाला टाकायचा, अर्धा टाकायला, अर्धा परत त्या कुड्यांना.
हां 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 कुड्यांसाठी ठेवले वगैरे, पीठ पण ठेवले नाही ना, पीठ नाही टाकत का?
नाही पीठ नाही ठेवायचं, नाही ते म्हणलं जास्त व्हायला बसले ना.
म्हणजे फक्त हां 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 म्हणजे फक्त आपण एवढंच टाकणार आहे, मसाला टाकणार आहे कुड्यांसाठी. नंतर त्याचा रस्सा बनवणार ना आपण.
हा बसला पातळ होणं म्हणून नाही का
हां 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 म्हणजे असं घट्ट असं सगळं त्यासाठी काढून ठेवला होता का, पातळ झालं तर टाकायला.
झाला पाहिजे. हा आता झाला बरोबर. पुरतील एवढीच
फायनली मसाला पण आपला रेडी झालाय आणि भरायचा आहे कसं आता खेकड्यांमध्ये बघा.
आते बघ इकडे बघ, आते.
आणि इकडे बघा दोरा वगैरे घेतलाय यांनी कापायला, राजू आणि टाका.
आते इकडे बघ एवढं.
बारीक बारीक कर.
हा बारीक बारीक तुकडे करून घेतात, कारण की या खेकडी दोऱ्याने बांधणार आहे आपण बघा.
हम्म. नाही रे, आहे का बघ बरं, आलाय का?
आणि हा जो मसाला केलाय, ही जी कवटी आहे त्या कवटीमध्ये बघा ताई भरून घेत आहेत.
सिम कार्ड चालू कर.
आता त्याला हे लावायचा.
हम्म. आणि बघा जो मांदा आहे साफ केलेला आणि ज्याच्या त्याच्या कवटीचा ज्याच्या त्याच्या कवटीला लाव म्हणजे मांदा लावून घ्यायचा बघा कसा. म्हणजे जी कवटी पहिले आपण काढून पूर्ण साफ करून घेतलेली ती परत बसून घ्यायची तशीच भरून. वा बघा एक तर खेकडी झाली भरून. अशाच प्रकारे मित्रांनो आपण पूर्ण आता ह्या खेकडी भरून घेणार आहे.
हा ते ताज आहे.
जोपर्यंत इकडं खेकडी भरून होतात आहे तोपर्यंत आपण बघूया आपलं दूध मगाशी शिजायला टाकलं होतं ते शिजलंय की नाही, दूध झालंय की नाही बघायला. घेतलं का चम्मच?
चम्मच.
हा पिवळं पिवळं झालंय.
होय.
एक नंबर हा, मस्त क्वालिटी.
एकच नंबर टाक क्वालिटी.
आता बघू आपण शिजलंय का, झाकण काढू का?
शिजलं का? चम्मच हे कर.
थांबा बरं का.
अरे अरे तसं नाही. हा,
हा झालंय, हे बघा शिजलंय पूर्ण.
शिजलंय ना?
थोडं काढू का?
एक साईडला काढ कोपऱ्याला.
हा नाही, हे बघा कसं झाले.
क्वालिटी क्वालिटी.
टेस्ट करून बघू का?
हा, टेस्ट टेस्ट.
इथं काय
लय भारी रे,
एकदम क्वालिटी हा.
झालंय ना चांगलं?
लय क्वालिटी. हा आणि हे बघा पूर्ण भरून झालेत खेकडी आता. आणि आता बांधून घ्यायच्यात. तर कशा बांधायच्यात बघा, या दोऱ्याने फक्त जे मध्यभागी हे आहे ना ती कवटी आणि खालचा मांदा असं बांधून टाकायचं आहे. हा बांधायचा आहे काय, कारण की ते सुटू नये म्हणून आहे का नाही कालवणामध्ये सुटून ते सगळं मिक्स होऊन जाईल आणि असं भरीत राहत नाही, त्यासाठी हे बांधून घ्यायचं.
हम्म हम्म हम्म
बघा कसं बांधून घेत आहे.
पटकन शिजून होईल ना.
हा पटकन शिजून पण होईल. आणि हे बघा आपण घेतोय चुलीवर बनवायला खेकडी. इकडं पूर्ण साफ करून ते घेतले. फर्स्ट तेल टाकून घ्यायचे. बघा खेकडी जेवढे आहेत आपले जास्त त्यामुळं तेलाचं प्रमाण पण प्रमाणानुसार टाकायचे. इकडे बस मसाले मसाला हा तयार केलेला, मिरची पावडर वगैरे आहे घरगुती. आणि ह्या कुड्या पण आपण त्यामध्येच टाकणार आहेत, कुड्या आणि शिंगडे. हे बघा तेलामध्ये डायरेक्टली जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलाय. हळद पावडर
आणि हा किचन किंग.
आणि किचन किंग मसाला. जे मसाले आपण भरीतसाठी वापरले तेच मसाले आपण पूर्ण या ठिकाणी कालवण बनवण्यासाठी वापरतोय. भरीतचं म्हणजे खेकडी भरायसाठी जे वापरलं. आणि हा मसाला आपण तयार केलेला तो पण टाकून घेतलाय बघा. आणि जाळ पण कसा जबरदस्त झालाय. मसाले वगैरे सगळे मिक्स झाल्यानंतर जे शिंगडे आणि कुड्या वगैरे मोडून घेतलेल्या ते टाकून घ्यायच्यात. शिंगडे वगैरे सगळे टाकून झाले, शिंगडे कुड्या, आणि पूर्ण मसाला त्याला मिक्स होईल असं हलवून घ्यायचं. प्रमाणानुसार मीठ पण टाकून घ्यायचे.
आणि असं मिक्स करून घ्यायचं.
होतो पाणी
कसं आवाज होता एकदम शांत झाला पाणी घातलं ना.
एवढा.
पाणी तर टाकून झाले पूर्ण. आणि आता खेकडी ज्या आपण बांधून इकडे भरून वगैरे घेतल्या पूर्ण शिंगडी आणि ह्याचं कालवण टाकल्यानंतर नंतर एक एक शे हे बघा कसे सोडतात ताई, एक एक ठेवून घ्यायचे ना वरती.
हा, अशा ठेवायच्या.
हम्म कसे ठेवतात बघा, ठेवण्याची पद्धत बघा कशी आहे, उलट्या करून वरती ठेवायच्यात पाण्यावर वरती. खाली कुड्या आणि शिंगड्या असल्यामुळे पूर्ण वरती असे चांगल्या प्रमाणे वाटतायत, आहे की नाही.
हम्म.
आणि याला शिजायला किती वेळ लागतो?
तरी यांना ल- हे हे रवा शिजायला टाइम लागतोय ना, म्हणजे कालवणापेक्षा ह्याला वेळ जास्त लागणार.
हम्म हम्म हम्म. जास्त लागते. हां, कालवण्यापेक्षा याला वेळ जास्त लागणार आहे, तरी पण एक अर्धा पाऊण तास पकडून चला. हां
हा, याला लय वेळ लागणार.
हम्म, पूर्ण टा टाकून तर झाले शिजायला. आता आपण वेट करूया, शिजल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसे शिजलेत ते. आणि बघा उकळी पण कसली जबरदस्त अशी आली आणि कालवण शिजून तर झाले. आता आपण उतरून घेणार आहे.
तिकडे जा, तिकडे लय मोठाले माणसं, तिकडे लवकर पाडून.
आणि शेवटी कोथिंबीर टाकून घ्यायची.
नाही त्याला पाडवा असता.
कालवण पण बघा कसलं भारी असं झालंय, जसं असं भा भारी झालंय बघा कालवण. बघा, आर्यन घेतोय वाढून आता एक खेकडं पहिल्यांदा. आणि बघा ही सुटलं पण नाही, जो धागा बांधलेला पूर्ण असंच असंच आहे बघा. आर्यन दाखवतोय बघा, धागा कसा लूज धागा बांधला होता, सुटला असा. आता धागा पण सोडलाय, आसुट गाठ बोलतात त्याला. आणि रस्सा पण बघा कसं झालाय झणझणीत असा. आणि हे पूर्ण खोलून घ्यायचे बघा, हे जे भरी भरीत आपण केलं होतं पूर्ण असं शिजून झालं. एक अर्धा पाऊण तास आपण ठेवलं होतं बघा. आणि कालवणामध्ये मिक्स करायचं, नंतर खायचं ना रे अरे.
हम्म.
हम्म. आणि हे शिंगडे. तर चला आता आर्यन खातोय, टेस्ट करून खा सांगतोय बघा. आ हा हा कसं झाले, मस्त झाले ना.
मस्त आहे.
तर आर्यनचं तर जेवण झालंय, आता आपण पण घेऊया जेवायला. थोडं थोडं आपण काढून घेणार आहे, वरती काढायला असं जमत नाही नाही का थोडं.
नाही.
हम्म, बघा कसले खापच्या खाप निघाली हा, जबरदस्त जबरदस्त. हे बघा खाप क्वालिटीज.
केक वाली. हा.
आता खायला पण मजा येणार आहे.
केक पेक्षा ह्यो असला केक बनवून कापला ते कसला भारी हा.
आ, मग खूप महाग आहे हा केक, स्वस्त नाही बाबा.
मग एक केसर वेसर टाकला बघा.
हम्म, केसर वगैरे टाकला बघा ना कसलं भारी. आणि फोड्या बघा कसल्या भारी झाल्या.
आता आपण कोरडे पाडू.
तर मित्रांनो, खेकडाचं कालवण तर तुम्ही बघितले, खूप जबरदस्त असं झाले. आणि खेकडी तर आम्ही खात नाही, कोणी राजू पण खात नाहीये, खाणारा फक्त आर्यनच आहे आमच्यामध्ये, आणि टक्या पण खात नाहीये. फक्त पकडण्याची मजा घेतली, ट्रॅकिंग केली ती बस. तर बनवायची कशी हे तर तुम्ही बघितले, आर्यनच्या मम्मीने दाखवले बनवून. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.
Bye.
Bye.